हाय सगळ्यांना, शुभ दुपार, नमस्कार. तुम्ही म्हणता काय चाललंय रेश्माताई, काय चालायचंय? आज हाय उपास होता चतुर्थी, खिचडी केली, सगळं काम आवरलं मस्तपैकी आणि खिचडी खाल्ली. पण सकाळपासून फार दीड वाजत आले, पण गुरांना पाणी नाही दाखवलं. सकाळपासून झिमझिम पाऊस येतोय, म्हणलं गुतल्यात का काय बघून यावं. ती आवरलं सगळं, कपडे धुतलेले, परत घरात वाळू घातली, कारण का सारखा पाऊस येतोय ना. आता इथं वासरू बांधलेले, गोल गोल पिळं मारून घेतल्यात. उठ चल. तिकडे गाय बांधली, एक वासरू तिकडे. अशी लांब लांब पटांगणात फुडं हे करून बांधावं लागतात, नाहीतर सगळी एकामेकाला गुत्ते. ती कुठे ठोकलेली पण उपटा नाही. चल आईच्या कुशीत कशाला लगेच गायला चिटकाय जाणार. इकडं असं व्हायचं, तळ्यात पाणी होतं ना ह्या, मग ह्या तळ्यातलं पाणी आटलंय. मग आता व्हायच लागले गवत व्हाया, पण अजून कवळं या, पण त्यांना लागली बांधायची सवय ती. मग इतकी वराट येते ना, नाही बांधल्या म्हणून बांधावं लागते ते. सारखाच झिमझिम पाऊस येतोय, डोकं दुखायला लागले मोकळ्यात नुसतं. पाऊस असला झिमझिम असल्यावर काय करमत नाही, सुचत पण नाही, नुसतं रडागत होतं. आमच्या आत्यान बाप्पा गेला तर रानात भाजी काढायला, तिकडे वरच्या रानात. इथं काय नाही गुतलंय का बाया? तुझं तर लयच निराळं काम झालंय. तिला नाकाला इतकं ओढायचे इतकं ओढायचे म्हणून ही येसन ओवली या, त्याच्यामुळे तिला उलीसं गुतलं तरी काढायला येत नाही. असली पळायची ना, मला तर काय ओढतच नाही, अशी पळवायची. मग मी पण आयडिया केली, म्हटलं चला तिचं एकदा तर नाक टोचलं म्हणजे मग तर नाही ना पळायची, म्हणून तिचं नाक घेतलंय टोचून. तर ते आता बिनधास्त आहे, निवांत राहते. तिला वाटलं चला तर लगेच घरी जायचंय, पण आता घरी नेऊन तरी काय करायचं, घरी काय खायला आहे का नाही. मग आता गाई पण बदलती, ह्याचं दावं लय लांब आहे, पण गुतलं होतं म्हणून त्याला चरा येत नव्हतं, पण ते मनाने चरल आता. आत्यान ती येत्यालच. आज बुधवार, आमच्या इथं शेटफळचा बाजार असतो. हे काय जायचंय म्हणल्यावर येत्याला आता दोन अडीच वाजता येत्यातच. आणि आता वाजलेत दीड, दीडचा टायमिंग झालाय. माझंच काम आवरत असतं, ज्याची त्याला काम असतं ती जिथे काम आपापले काम करायचे. ह्या जास्त माझं कसं असतं, मी माझी कामं करत असते, मी माझ्याच कामात व्यस्त असते, मला भरपूर कामं असते ती ज्याची त्याने काम असतात. हे तर काय काम करत नाही, तुम्हाला माहिती आहे, त्यांना होत पण नाही. ते आपलं जेवढं आहे सांस्कारिक म्हणतात ना, संसारात ज्या वस्तू गोष्टी लागतात ते आहे, तर त्याच्यामुळं करावं लागतं. हात पण दुखतोय, आबाळ आल्यावर मला वाय त्रास होतो आणि कालच्या धरणं आबाळच आहे, त्याच्यामुळे तर जास्त त्रास होतात वाय असं वाटतंय सांधिवात असल्यासारखा. त्याच्यामुळं सांध ही असं दुखतात. ही असा मोबाईल धरलाय, पण हा मोबाईल सुद्धा लय धरू वाटेना. आबाळ वराड त्याला वाटलं गाईला घरी घेऊन चालली का काय म्हणून वराड. हात पण लय हात दुखतोय. हे मनगट हे आहेत ना, हे दुखतात. गाडीवरून पडलेली मागल्या चार पाच सहा वर्षापूर्वी, ती मुकामार ही लय लागला होता, ती आता खूप दुखतं आबाळ आल्यानंतर ना मला त्रास होतो. काय सांगायचं, पण असो असो. कसा वाटला व्हिडिओ सांगा सगळ्यांनी. शुभ दुपार. मी काय कोणाचं काय सांगत नाही बसत, माझ्या मला आहे तेच भरपूर आहे. तिथंच थांब बाबा, नाही तुला काय गाई इथं बांधणार आहे काय? गाईला काय घरी न्यायचंय का? तो का येडं घालतंय कसं दिसतंय का? त्याला वाटलं आता खरंच चालली वाटतं. बाय सगळ्यांना.